गरूडपुराण सांगतं–वैतरणीतून कोण जातं, कोण अडकतं? गरूडपुराण सांगतं, वैतरणी ही नदी अतिशय भयावह अशी नदी आहे, जी मृत्यूनंतर आत्म्यास पार करावी लागते. मग पापी आत्मा व पुण्यवान आत्मा ही नदी कशी पार करतो? वैतरणी नदीचे अतिशय रौद्र रूप आहे. नदीत रक्त, विष, मलमूत्रांनी भरलेली, तिच्यात राक्षसी अळ्या, मगर, विषारी सर्प, ते सर्व पापी आत्म्यांना खायला तयार असतात. पापी आत्मा नदीत अडकतो. पापी आत्मा वैतरणी पार करू शकत नाही. त्याला नदी गिळते, अनंत काळ त्यात अडकवून ठेवते. त्याला अनंत यातना होतात. तो आत्मा रडतो, मदत मागतो, पण कोणीच त्याची मदत करत नाही. शेवटी निराश होतो. पण पुण्यवान आत्मा आणि गोदान. पण ज्याने जीवनात गोदान केलं आहे त्याच्यासाठी दिव्य गोमाता प्रकट होते. ती म्हणते, माझं शेपूट पकड, मी तुला वैतरणी पार नेईन. पुण्यात्मा आपल्या पुण्याच्या जोरावर वैतरणी नदी सुखरूप पार करतो. पुण्यात्मा दिव्य प्रकाशात हरवतो. गोदानाचे महत्त्व. मृत्यूनंतर वैतरणी नदी पार करण्यासाठी गोदान हे आत्म्याचं रक्षण बनतं. गरुड पुराणानुसार गोदान केल्यावर दिव्य गोमाता आत्म्यास मार्ग दाखवते. गोदान केवळ दान नाही, तो नरक आणि मोक्ष यांमधील सेतू आहे. म्हणूनच जीवात जीव असतानाच गोदान करा. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand या चॅनलला सबस्क्राईब करा.